आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Jejuri police station हद्दीतील शिवरी येथून एका शेतकऱ्याच्या गोठ्यातून दोन जर्शी गायींची दिनांक 21 ऑक्टोबर 2023 रोजी चोरी झाली होती. या प्रकरणी जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे आणि पोलीस पथकानं कसून तपास करून बारामती फलटण येथून तिघा चोरट्यांना जेरबंद करून गायी ताब्यात घेतल्या आहेत. या गायींच्या चोरी प्रकरणी सागर अशोक गोलांडे, वयवर्ष 34, राहणार साबळेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे, रवींद्र ठकसेन रायते, वयवर्ष 29, राहणार गुणवरे, तालुका फलटण आणि गणेश शंकर भोसले, वयवर्ष 24, राहणार मठाचीवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या तिघा सराईत गुन्हेगारांना जेजुरी पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी जेजुरी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील शिवरी येथील शेतकरी प्रशांत शंकर लिंभोरे यांच्या गोट्यातून दिनांक 21 ऑक्टोबर 2023 रोजी प्रत्येकी 68,000 रुपये किमतीच्या दोन गायी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या. याबाबत त्यांनी जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली होती. पुणे जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांनी पोलीस पथकाच्या माध्यमातून या प्रकरणाचा शोध सुरू केला आहे. या तपासामध्ये चोरीला गेलेल्या एका गायीच्या कानातील अनुदान बिल्ला ट्रान्सफर यावरून जेजुरी पोलिसांनी सागर गलांडे यास ताब्यात घेतले असता या आरोपीनं गाय चोरी केल्याचं कबूल केलंय. तसेच त्याच्या आणखी दोन साथीदारांना ताब्यात घेतलंय. सदर चोरट्यांनी मठाचीवाडी आणि साठेवाडी, तालुका फलटण येथे दोन्ही गायींची विक्री केली होती. या विक्री केलेल्या दोन्ही गायी ताब्यात घेऊन संबंधित शेतकऱ्याच्या ताब्यात दिल्या आहेत. गायी चोरी करण्यासाठी गुन्हेगारांनी वापरलेली पिकअप क्रमांक MH 12 AV 4046 जप्त केली आहे. या आरोपींना सासवड न्यायालयानं पोलीस कस्टडी ठोठावली आहे. हे तिघे आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्याकडून अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांनी सांगितलंय. या गायी चोरी प्रकरणी आरोपींचा शोध जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार तात्यासाहेब खाडे, शशिकांत लोंढे, सहाय्यक फौजदार चंद्रकांत झेंडे, शुभम भोसले यांनी घेतला असून पोलीस मित्र बापूसाहेब भोर, नाना घुगरे, संदीप राजपुरे तसेच पशुवैद्यकीय अधिकारी विशाल लिंभोरे यांनी सहकार्य केले. जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये नव्यानं रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांनी अवैध धंद्यांवर धडक कारवाई सुरू केली असून हातभट्टी, दारू, जुगार, मटका, वेश्या व्यवसाय आदी धंदे बंद केले आहेत. या कारवाईबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
जेजुरी पोलीस स्टेशनला एक गुन्हा घडला होता 657/24, वादाविषय 379 34 421 प्रमाणे. या गुन्ह्यामध्ये आपल्या जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीमधून दोन दुभती जनावरं चोरीला गेली होती. त्या गुन्ह्याचा तपास आमचे सहाय्यक आमचे पोलीस हवालदार तात्यासाहेब खाडे यांच्यावर होता. तर आम्हाला बातमीदाराकडून बातमी मिळाली की आज या गुन्ह्यातील गाई बारामती तालुक्यामध्ये आहेत. त्याप्रमाणे आमच्या हवालदार यांनी तपास केला. सगळे आम्ही CDR वगैरे बघितले, यांचं डम डाटा काढला होता. तर डम डाटाच्या अनुषंगाने आम्हाला यांचं सगळं माहिती बारामती तालुक्यात असल्याचं कळालं. तर आम्ही पहिला आरोपी सागर गलांडे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून ह्या गाया कुठे विकल्या, त्यातले म्हणजे दलाल कोण आहे हे सगळं कळालं. त्याप्रमाणे आम्ही त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यामुळे इतर अजून दोन गायी आम्हाला मिळाल्या, ते वेगवेगळ्या आरोपींकडे होते. त्यांची नावं रवींद्र ठकसेन याच्याकडे होते. त्याच्याकडून आम्ही त्या गाया रिकव्हर केल्या. त्याप्रमाणे ज्या गायांची वाहतूक करण्यासाठी जे पिकअप वापरला होता तो आम्ही गुन्ह्याच्या आम्ही जप्त केलेला आहे. त्या गुन्ह्यातील ज्या चोरल्या गेल्या गायी, त्या दोन्ही गायी आम्ही आज पोलिसांना आणलेल्या आहेत. ते पुढील देखभालीसाठी आम्ही शेतकऱ्यांना ताब्यात देत आहोत. सदरच्या गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बोरीबाळ सासवड यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे यांनी केलेला आहे. तर आम्ही पुढील अजून या आरोपीकडून, या आरोपी सराईत आरोपी आहेत, यांच्यावर बारामती तालुक्यामध्ये 10 ते 12 गुन्हे दाखल आहेत, फलटणमध्ये गुन्हे दाखल आहेत. यांचा तपास आम्ही सातारा, फलटण, बारामती इथे केलेला आहे. तर यांच्यावर आधी अजून काही गुन्हे ओपन होत का त्याप्रमाणे सदर आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. अजून पुढील गुन्ह्यांचा तपास करत आहोत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.